हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आज धनाची जी आहे तर ती पूजा करत असतात. धनाची म्हणजे धन म्हणजे पैसा किंवा दागिनेच असं काही नाही आहे, त्याच्यामध्ये काही धान्य वगैरे सुद्धा असतं. तर चला आजची ही छोटीशी पूजा मी कशी केली तर ते बघूया. आजचा ह्या वर्षीचा दिवाळीचा सण जो आहे तर तो तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमची दिवाळी ही भरभराटीची, आनंदाची, सुख समृद्धीची जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि चला आता छोट्याशी जी माझी पूजा आहे तर त्या पूजेला सुरुवात करूया. तर खाली जे आहे तर ते व्यवस्थित असं मी साफ करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती रांगोळी म्हणून स्वस्तिक काढून घेतले आहे. स्वस्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतला आहे. त्याच्यावर छान असा छोटासा एक पाट ठेवला आहे. त्याच्यावरती लाल वस्त्र असं अंथरून घेतलेलं आहे. आणि इथे जे आहे तर ती विड्याची 5 पानं ठेवलेली आहे. आसन म्हणून तांदूळ त्याच्यावरती ठेवले आहे आणि त्याच्यावरती जे आहे तर ती मी अशा 4 सुपाऱ्या आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे. 4 सुपाऱ्या म्हणजे जी देवांची मूर्ती माझ्याकडे नाही आहे तर ती मी सुपारी म्हणून म्हणजे सुपारीमध्येच त्या देवांना जे सुपारीला आपण नाव वगैरे देतो तर तसं म्हणजे एखादी मूर्ती जर आपल्याकडे नसेल तर ती आपण सुपारी ठेवून म्हणजे गणपतीची मूर्ती जर आपल्याकडे नसेल तर आपण त्याच्या नावाची सुपारी ठेवून ती गणपतीची मूर्ती असं म्हणजे हे करतो. तर तसंच मी सुद्धा माझ्याकडे जे जे नाही आहे तर त्यांची सुपारी जी आहे तर ती ठेवून घेतलेली आहे त्या देवाच्या नावाने. त्याच्यानंतर मी जसं बोलले की फक्त धनाचीच पूजा न करता, पैशाची किंवा सोन्याचीच पूजा न करता असं काही वस्तू आहेत ज्याची आपल्याला पूजा करायची असते धनत्रयोदशीला. तर मी इथे एका डिशमध्ये धने घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जे लेकूरवाळ हळकुंड आहे त्याचीसुद्धा पूजा करतात. याच्यामध्येच तुम्ही एक पिवळी जी कवडी असते तीसुद्धा आणून तुम्ही पूजा करू शकता. जेवढे माझ्याकडे होते तेवढे दागिने म्हणजे जेवढे मी घेऊन आलेली आहे माझ्यासोबत मुंबईला तेवढे दागिने मी ठेवून घेतलेले आहे, कारण त्याचीसुद्धा छान अशी पूजा करायची आहे. कानातले फक्त ठेवलेले नाही कारण ते मी घातलेले होते, मग परत काढणार धुणार आणि मुहूर्त म्हणजे संध्याकाळची वेळ होती. तर आता पूजा वगैरे करून घेणार. त्याच्यानंतर मी ते कानातले काढून साफ करून आणि नंतर पूजेमध्ये ठेवणार आहे. जेवढे सोनं चांदी माझ्याकडे होतं तर तेवढे सगळे मी ठेवून घेतले. त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करून घेतलेली आहे. फूल वगैरे वाहून घेतलेलं आहे. जे मंगळसूत्र होतं ते सुद्धा मी साफ करून ठेवलेलं, तर ते सुद्धा म्हणजे आपण नेहमी घालतो ते सुद्धा आपण व्यवस्थित धुवून वगैरे आपण त्याची पूजा करू शकतो.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमची ही दिवाळी छान आनंदाची, उत्साहाची, धन धान्य भरभराटीची जावो मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि जी माझी आज धनत्रयोदशीची जी पूजा झालेली आहे तर ती मी तुम्हाला दाखवते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही जी आहे तर अशी माझी छान अशी धनत्रयोदशीची जी पूजा आहे तर ती अशी झालेली आहे. आणि ही मी पूजा जी आहे तर ती अशीच मांडते. दीपपूजन म्हणून हे असे 13 दिवे लावलेले आहे. एक टेरेसवरती लावला आहे, एक डस्टबिनजवळ, एक तुळशीजवळ लावला आहे, एक हॉलच्या विंडोमध्ये लावला आहे, एक गॅसजवळ लावला आहे आणि बाकीची जी उरलेली तर ती इथे लावली. तर अशी छान जी पूजा आहे माझी तर ती मस्त अशी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी पूजा झाली आहे. धूप दीप आरती छान झाली आहे, मस्त वाटते, एकदम छान वाटते. तर ही जी पूजा आहे तर ही मी कशी केली तर ते सांगते. तर हे जे आहे गणपती बाप्पा आहे, याच्यानंतर लक्ष्मी आहे, इथे धन्वंतरी आहे, कुबेर देव आहे आणि इथे जे आहे तर ते यमदूत आहे. तर अशी जी देवांची जी मांडणी आहे तर ती माझी झाली आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतले आहे, त्या फुलं ठेवली आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते धणे आहे आणि हे लेकूरवाळे हळकुंड जे असतं तर ते घ्यायचं असतं, तर त्याचीसुद्धा एका डिशमध्ये घेऊन मी पूजा केलेली आहे. इथे जे आहे तर ते खडे मीठ आहे, मिठाचीसुद्धा पूजा करतात म्हणून मी इथे मीठसुद्धा घेतले. आणि जे माझ्याकडे सोन्याचे चांदीचे जेवढे दागिने होते जे मी म्हणजे आता घातलेले नाही एवढे दागिने जे आहे तर ते अशी त्यांचीसुद्धा अशी पूजा करून घेतली. आज सोन्याची पूजा करायची असते म्हणून मग अशी छान पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे तर प्रसादासाठी शंकरपाळे गोड म्हणून ठेवले आणि राहिलेली अशी छान दिवे जी आहे तर ती अशी लावून घेतली. धूप दीप आरती झालेली आहे. तर अशी जी छोटीशी पूजा आहे तर ती माझी झाली आहे. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.